रस्त्याच्या दुतर्फा लावूनी झाडे, वाढवूया आपण रस्त्याची शान. करूया सदा नियमांचे पालन, होऊया विकासाचे पालनहार. रस्ता म्हणजे जीवनाचा प्रवास, अनुभवांचा संग्रह आणि स्वप्नांची गुंफण. त्या रस्त्याच्या प्रत्येक वळणावर भेटतात निरनिराळे चेहरे तसेच रंगीबेरंगी घटना. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Urmila, Educational Life with Urmi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण जो निबंध पाहणार आहोत त्या निबंधाचे नाव आहे मी रस्ता बोलतोय. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण जरूर पहा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रस्त्यात खड्डे आणि खड्ड्यात रस्ते असेच मला पाहून तुम्ही नेहमी म्हणता ना? अहो होय, मी तोच रस्ता बोलतोय ज्यावरून तुम्ही चालता, धावता, निवांतपणे फिरता, गाड्या चालवता, रोजच्या धावपळीत माझा उपयोग करता. म्हणून मी स्वतःला तुमच्या कार्यकाळातील मूक साक्षीदार समजतो आणि आज त्याच हक्काने मी तुम्हाला माझी कहाणी सांगणार आहे. माझा जन्म झाला तेव्हा मी होतो एक दगड मातीची कच्ची पाथरवाट. गावातील लोक माझ्यावरून चालत, बैलगाड्या, घोडागाडी, शेळ्या, मेंढ्या माझ्यावरून जात असत, ज्यामुळे ही वाट मळलेली असल्याने ती पायवाटेत बदलली. त्यानंतर मात्र ग्रामविकासामुळे माझ्या या पायवाटेचे रूपांतर रस्त्यात झाले. दगड, सिमेंट, कॉन्क्रीट व डांबरीकरणामुळे तर मी अगदी पक्का रस्ता बनलो, ज्यामुळे माझ्यावरून प्रवास करणे सर्वांना सोयीचे झाले. माझ्यावरून लोक पायी चालू लागले. Bus, rickshaw, cycle, motorcycle, car, truck जलद गतीने प्रवास करू लागले. माझ्यामुळे सर्वांचा प्रवास सोयीस्कर होऊ लागला. जसजशी माझी प्रगती होत गेली तसे माझे स्वरूपही बदलत गेले. मातीच्या पायवाटेपासून मी एक पदरी, दुपदरी ते अगदी रस्ता चौपदरीकरणापर्यंतचा तसेच महामार्गाचा माझा गतिशील स्वरूप मिळालेला प्रवास पाहू लागलो. आता तर एक्सप्रेस हायवेमुळे तर मला अद्वितीय रूप मिळाले आहे. प्रत्येक गावा शहरात माझे पालटलेले रूप पाहून मला अत्यंत आनंद होतो. मी तुम्हा सर्वांच्या सुखदुःखाचा साक्षीदार आहे. कामावर धावपळ करत जाणारे कर्मचारी, शाळेत बागडत जाणारी मुले, सकाळचा मॉर्निंग वॉक करणारा तरुण वर्ग, भाजी मंडईत जाणाऱ्या महिला, कॉलेजमधील मज्जा करणारी तरुणाई, लग्नाची वरात, जीवनाच्या अंतिम प्रवासाला चाललेली अंत्ययात्रा, हे सर्व काही मी पाहतो. माझ्या साक्षीने प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काही ना काही बदल घडत असतो, परंतु मी मात्र एकाच ठिकाणी राहून मूकपणे सारे काही पाहत असतो. सद्यस्थितीत माझी शोभा वाढवण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा सुंदर रंगीबेरंगी फुलांची झाडे लावली जातात, ज्याच्या छायेत तुम्ही शांतपणे विसावू शकता. जागोजागी माझ्यावर बसण्यासाठी आसन व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबरीने कचरा व्यवस्थापनासाठी कचरा कुंडी ठेवली आहे. रस्त्याच्या जागोजागी वाहनांसाठी सूचना फलक तसेच वाहतुकीचे नियम लावलेले आहेत, ज्यामुळे अपघातांची संख्या कमी होईल. परंतु प्रगतीच्या मार्गात अडथळा असणारे देखील काही लोक असतात, जी या माझ्या दुरावस्थेला जबाबदार आहेत. काही लोक माझ्यावर कचरा टाकतात, माझ्यावर थुंकून मला घाण करतात.
माझ्या शेजारी कचराकुंडी असून देखील प्लास्टिकच्या बाटल्या, चिप्सचे रिकामे पॅकेट, मद्यपानाच्या बाटल्या, पॉलिथिन माझ्यावर सर्वत्र फेकतात, ज्यामुळे कचरा प्रदूषण होते. मोठ्या प्रमाणात जड वाहने चालत असल्याने माझ्यावर खड्डे पडतात व माझी खड्डे बुजवणी देखील वेळेवर केली जात नाही. यामुळे पावसाळ्यात तर माझी अवस्था अतिशय बिकट होते. त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे की मला दूषणे देण्यापेक्षा माझी काळजी घ्या. वाहतुकीचे नियम पाळा, माझी स्वच्छता ठेवा, झाडांची लागवड करा, ज्याने मी सुंदर व सुरक्षित होऊ शकतो. माझ्या प्रगतीवरून राज्याची प्रगती निर्धारित केली जाते, कारण मी विकासाचे प्रतीक आहे. माझ्यामुळे गावे शहरांशी जोडली जातात, व्यापार वाढतो. माझ्यामुळे तुम्ही सर्व माणसं एकमेकांच्या जवळ येता. यामुळेच तर मी माणसांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनलेलो आहे. म्हणून मला जपायला शिका, कारण मी सुरक्षित राहिलो तर तुम्ही सुरक्षित राहाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for the watching.